संस्थान दौऱ्यावरून परत आला. आज सगळे संस्थान घडलं पाहिजे. नक्की काय घडलंय आम्हाला कळेल का?
आजवर आम्ही समजत होतो की आमचं संस्थान हे सगळ्यात सुखी संस्थान आहे. आमच्या संस्थानातील जनतेचा सर्वांगीण विकास झाला, पण कागदावर झालेला विकास हा फक्त कागदावरच राहील. विकासापासून हे आमचं संस्थान, हे आमच्या संस्थानातील जनता कोसो कोस दूर आहे. आणि याला जबाबदार आहे नानासाहेब तुम्ही आणि रघुनाथराव तुम्ही दोघे.
विकास भानावर या. कोण म्हणतो विकास झाला नाही? विकास झालाय. संस्था निर्मितीपासून आजपर्यंत जे जे काही हवं आहे ते त्यांना ते दिलं आहे.
हो, पायवाटा, रस्ते, मंदिर, सभागृह, एवढं काय तर त्यांच्या दुकानात मोफत धान्य, जे हवंय ते सगळं दिलंय, हो की नाही?
अरे बाबांनो, हा तुमचा विकास नाही तर या तुमच्या मूलभूत गरजा आहेत.
विकास, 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 अजून कोणता विकास बाकी आहे?
केलात ना माझ्या संस्थेत आणि माझ्या या जनतेचा तुम्ही विकास केलात. अरे कुल कायद्यानुसार त्यांच्या जमीन त्यांच्या नावावर व्हायला हव्या होत्या, पण त्या अजूनही झालेल्या नाही. त्या नावावर करण्यासाठी माझा शेतकरी कार्यालयात जातो, तेव्हा त्या कार्यालयातील कर्मचारी त्याला एवढे प्रश्न विचारतो की एकदा कार्यालयात गेलेला शेतकरी पुन्हा त्या कार्यालयात जायचं नाव घेत नाही. हा माझ्या शेतकऱ्याचा झालेला विकास. अरे आजही 18 वर्षाच्या तरुणापासून ते अगदी 70 गाठलेला वृद्धापर्यंत राजरोसपणे रस्त्यावर दारू प्यायला बसतात. हा त्यांचा झालेला विकास. आजही आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध काही महिला तोंड उघडत नाही. हा त्यांच्या मानसिकतेचा झालेला विकास. अरे आम्ही त्या संस्थानासाठी, या जनतेसाठी अरे जी जी कामं केली त्यामध्ये काही स्वार्थी लोकांनी आपला स्वार्थ साधला. लक्षात ठेवा, अरे अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो. आणि तुमच्यावर ही अशी परिस्थिती आणणाऱ्यांना आम्ही मोकाट सोडणार नाही.
कोणत्या दगडांना तुम्ही ज्ञानरूपी देव बनवताय? यांना? आणि तुमचे कधीच झालेले त्यांना?
खरं आहे तुमचं. त्या मंचग्रहण सोहळ्याच्या दिवशी तो भटजी आम्हाला शूद्र म्हणून हिनवून गेला, पण तुम्ही सगळे शूद्र आहात, शूद्र होतात आणि शूद्रच राहणार. अरे बाबांनो, आता तरी सुधरा, सत्य समजून घ्या. अरे देवदेवस्कीच्या रूढी परंपरेच्या नावाखाली त्यांनी तुमच्या वैचारिकतेचा विनाश केलाय.
उगाच आम्ही शांत आहोत, आम्हाला शांतच राहू द्या. उगाच आमच्या वाटेला जाऊ नका, नाहीतर हे तुम्हाला खूप महागात पडेल.
हो, नाहीतर तुमच्याच पूर्वजांप्रमाणे तुमचा एक शेवट करायला आम्हाला वेळ लागणार नाही.
बस, आमच्याच वाट्यावरून आमची घुसमट करणाऱ्यांना त्यांच्या वाट्यावर जाऊन त्यांची वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाट्यावर माघारी परतत नाही. हा इतिहास आहे आमचा. या संघर्षाची सुरुवात तुम्ही केली असेल, पण शेवट आम्हीच करणार. त्यासाठी आम्हाला या मातीत गाडून घ्यावं लागलं तरी बेहत्तर, पण तुमच्यासारख्या गद्दारांची समझोता नाही.
आम्हाला हवी आहे ती साधी भोळी
अरे बाबांनो, आता तरी सुधरा, यामागचं सत्य समजून घ्या. आणि कधी शक्य झालं तर आपल्या सुखासाठी रणांगणात लढता लढता धाराती पडणाऱ्या बळीराजाचा शेवट कधीतरी आठवा. अरे आपल्या अभंगातून, प्रवचनातून, कीर्तनातून अनिष्ट रूढी परंपरावर प्रखरपणे भाष्य करणाऱ्या तुकोबा रायांचा शेवट कधीतरी आठवा. अरे आपला राजमाता जिजाऊ, स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, शिक्षणाचे बाळकडू पासणारे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अरे या महामानवांचा शेवट कधीतरी आठवा. अरे बाबांनो, हे महामानव पुन्हा जन्माला येणार नाहीत. त्यांना आपल्याला जिवंत ठेवायचं आहे, तेही त्यांच्या विचाराच्या माध्यमातून.
आता तुम्हाला ठरवायचं आहे, त्या रूढी परंपरा चालीरीती ह्यात अडकून पडायचं आहे की आपल्या मुलाबाळांच्या विकासासाठी, पुढील भविष्यासाठी त्या चालीरीती रूढी परंपराचे बांध तोडून त्याच्या विरोधात उभं राहायचं आहे. निर्णय तुमच्या हाती, निर्णय तुमच्या हाती, निर्णय बहुजनांच्या हाती.